माझं नाव सोनाली धनंजय केकडे.
अच्छा, या गल्लीचं नाव सांगा.
या गल्लीचं अ, रेणुका अ, श्री रेणुका कॉलनी,
अच्छा, गाव कोणतं?
माधवनगर.
माधवनगर. आता तुमची काय समस्या सांगण्यासाठी रोज एक नवीन विषयाला बोलवलं तुम्ही?
अ, सर, आम्हाला आहे ना गेली पाच सहा वर्ष झालं ह्या पाण्याचा एवढा त्रास होतोय. पलीकडे संजय इंडस्ट्रीज आहे आणि त्या इंडस्ट्रीयलचं पाणी इकडे घाण पाणी सोडतात. आम्हाला ह्या इथल्या रहिवासी लोकांना इतका या पाण्याचा त्रास होतो, येणं जाणं. म्हणतात ना सांगलीमध्येच पूर येतोय, पण सांगलीमध्ये नसून आमच्या या अशा माधवनगरच्या एरियामध्ये असं घाण पाणी येणं आणि आमच्या प्लॉटमध्ये हे पाणी सगळ्यांच्या घराच्या भोवताली आणि घरामध्ये जाण्याची शक्यता आहे. या पाण्यामध्ये साप, विंचू, किडे एवढे आम्हाला प्रॉब्लेम आहेत, तरी पण आम्ही या इथे राहतोय. आम्ही ग्रामपंचायत आहे आमच्या इथे माधवनगरला.
मला एक सांगा, आता हे पाणी जे एवढं येतंय, काळ्या काळ्या कलरचं पाणी आहे आणि इथून एवढं मोठ्या प्रमाणामध्ये या समोरच्या घरांच्या मधून चाललेलं आहे, म्हणजे या घरांना हा इतका मोठा त्रास होत असताना या भागाचे तुमचे कोण सरपंच असतील अथवा या भागाचे सदस्य कोण असतील यांच्या कानावर तुम्ही या गोष्टी घातलेत का?
आम्ही कित्येक वेळा ह्या गोष्टी यांच्या कानावर घातल्या. इथपर्यंत तर सुधीरदादा गाडगीळ जेव्हा इथे आले होते तेव्हा त्यांना इलेक्शनच्या आधी आम्ही ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या कानावर घातलेल्या, तेव्हा ते म्हणाले की काहीतरी विचार करूया आणि ते आतापर्यंत विचारच करतायत. त्यामुळं त्यांचा विचार अजून संपलेला नाही आणि इकडचे सरपंच हे सुद्धा ह्या पाण्याची दखल घेत नाही. आम्हाला प्रचंड ह्या गोष्टीचा त्रास होत. मी माझे सगळे अ, जे अ, कागदपत्र जोडून मी ग्रामपंचायतमध्ये पाच लोकांच्या सह्या घेऊन गेले होते, तर त्यांनी या गोष्टीची दखल न घेता माझा कागद कुठल्या तरी कोपऱ्यात फेकला असणार आहे.
हां, एक लक्षात घ्या, या भागाच्या ज्या या माधवनगर भागाच्या माननीय ज्या सरपंच मॅडम आहेत, तोरो मॅडम, यांना मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून विनंती करतो की मॅडम, आपण लोकनियुक्त सरपंच आहात. मी रोज एक नवीन विषयाकडून आपणाला विनंती करतो की तोरो मॅडम याच्यावर ताबडतोब निर्णय घ्या, ताबडतोब आपण या भागामध्ये या, या लोकांच्या समस्या बघा. रोज एक नवीन विषयाला या ठिकाणी यावं लागलं, आपलं नाव चांगलं आहे. मी विनंती करतो की मॅडम या लोकांना खरंच या नरक यातनेतनं सोडवा. ज्या इंडस्ट्रीचं पाणी येतंय त्यांच्यावर योग्य ती कारवाई करा. आपल्या ग्रामपंचायतीला जो अधिकार आहे, जे कायदे आहेत त्या कायद्याचा उपयोग करा. हे पाणी बघा, या सगळ्यांच्या घरामध्ये चाललेलं आहे आणि ही वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर ही वाईट परिस्थितीतून यांना बाहेर काढाल अशी अपेक्षा धरतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.